नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की इकडे राघव ह्या ऋतुराजला सांगतो की आता आपल्या अन्वीचं लग्न ह्या माणसाशी होणार आहे, त्यामुळे आपण या माणसाशी ओळख करून घेऊयात असे पण राघव ह्या ऋतुराजला बोलतो. त्यानंतर ऋतुराज बोलतो की हो ठीक आहे. त्यानंतर राघव ह्या ऋतुराजचा हात धरतो आणि याला या या नवरदेवाजवळ घेऊन येतो. आता राघव आणि ऋतुराज दोघेही या प्रमोदजवळ बसतात. त्यानंतर राघव ह्या प्रमोदला बोलतो की मी राघव रत्नपारखी आणि हे ऋतुराज रत्नपारखी अशी ओळख राघव या प्रमोदशी करून देतो. तर जवळ हा ऋषभ सुद्धा बसलेला असतो. त्यानंतर प्रमोद हा बोलतो की मला तुमच्या सर्वांबद्दल रुक्मिणीताईंनी सांगितलेलं आहे. तर राघव बोलतो की हो का, आम्हाला माहीतच नव्हतं हो. त्यानंतर राघव हा थोडासा हसतो. तर जवळ सिंधूसुद्धा उभी राहून हे सर्व बघत असते. दुसरीकडे जवळ सिंधू उभी असते. सिंधू हे सर्व बघत असते तेव्हा राघव हा सिंधूकडे बघतो. इकडे सिंधू ही रेश्माजवळ येते आणि रेश्माला बोलते की अगं रेश्मा, अन्वीचा मेकअप थोडासा खराब झालाय, तिला घाम आलाय, तू देतेस का तिचा तेवढा मेकअप करून? तर रेश्मा बोलते की नाही बाई, मी नाही करणार, कारण मगाशी मी तिचा मेकअप करत होते त्यावेळेसच ती खूप चिडचिड करत होती, त्यामुळे मी तिचा मेकअप करू शकत नाही असे रेश्मा ही या सिंधूला सांगते. त्यानंतर सिंधू बोलते की हे बघ रेश्मा, मी काकूंना सांगते की तू तिचा मेकअप करत नाहीये. त्यानंतर ही रेश्मा लगेच बोलते की नाही सिंधू, करते मी, राहू दे, कारण मी जर या अन्वीचा मेकअप केला नाही तर काकू माझ्यावर चिडतील असे रेश्मा ही या सिंधूला बोलते. तेवढ्यामध्ये रेश्मा ही या इकडे अन्वीजवळ येते आणि अन्वीला बोलते की चल बरं अन्वी, आपला तुझा जो मेकअप खराब झाला आहे तो क्लिअर करूयात. तर जवळ काकू बसलेले असतात. काकू बोलतात की आज तर रेश्मा तू न सांगता काम ऐकते ग, त्याचाच मला अभिमान वाटतो. त्यानंतर रेश्मा ही ठीक आहे असे बोलते. आता रेश्मा ही अन्वीला घेऊन इकडे रूममध्ये येते. काकू या अन्वीकडे बघत असते. त्यानंतर असं बघायला मिळतं की सिंधू ही आपल्या मनाशी बोलते की बरं झालं, आता एक काम तर झालं आहे, आता ऋषभ वेळेवर बाहेर पडले ती सर्व काही ठीक होईल असे पण सिंधू आपल्या मनाशी बोलते. इकडे ह्या शकुंतलाने सर्व काही आपली माणसे जवळ बोलावून घेतलेली असतात आणि आयुषराव सापडले का असे विचारत असते. तेव्हा सर्वजण नाही असे मान हलवून या शकुंतलाला सांगतात. तेवढ्यामध्ये आता रेश्मा ही अन्वीला रूममध्ये घेऊन येते. तर इकडे अन्वी लगेच खोकला येण्याचे नाटक करू लागते आणि अन्वी रेश्माला बोलते की प्लीज रेश्मा मामी, मला थोडं पिण्यासाठी पाणी आणून देतेस का? त्यानंतर ही रेश्मा बोलते की आपण मेकअपचं सामान काढू, मग मी तुला पाणी घेऊन येते. तर अन्वी आता जास्तच खोकला येण्याचं नाटक करते आणि बोलते की नाही रेश्मा मामी, मी सामान काढते, परंतु तू मला अगोदर पिण्यासाठी पाणी घेऊन ये. आता ही रेश्मा ठीक आहे असे बोलते. तेवढ्यामध्ये रेश्मा ही रूममधून पाणी आणण्यासाठी जाते. तर ही अन्वी लगेच खिडकीमधून खाली उतरण्याचा प्रयत्न करत असते. इकडे असं बघायला मिळतं की शकुंतला ही आपली काही माणसे घेऊन इकडे रत्न पारख्यांच्या घरी येते आणि खूप मोठ्याने आमदारीनबाई असा आवाज देते. तर सर्वजण या शकुंतलाकडे बघतात. प्रमोदसुद्धा हात जोडून या ब्राह्मण गुरुजीसमोर बसलेला असतो, तो सुद्धा लगेच पाठीमागे वळून बघतो. त्यानंतर शकुंतला ही काकूसमोर येते आणि बोलते की तुमची नात कुठे आहे? तर काकू बोलते की तुला एकदा सांगितलं ना की माझ्या नातीचं आज लग्न आहे, मग माझी नात घरातच असणार ना, असं काय बोलतेस तू, असे पण ही काकू या शकुंतलाला बोलते. त्यानंतर शकुंतला बोलते की मग आयुषराव कुठे आहेत?
त्यानंतर ही काकू बोलते की अगं तुझा मुलगा तुला कुठे आहे तो माहीत नाही का? तर इकडे ही शकुंतला बोलते की तुझ्या नातीला माहीत असेल ना चांगला की माझा मुलगा कुठे असेल ते. आता सर्वजण या शकुंतलाकडे बघतात. तेवढ्यामध्ये राजश्री बोलते की अहो शकुंतलाबाई, तुम्ही असे आमच्या वहिनीवर खोटे आरोप करू नका, अन्वी आत्ता इथेच होती, एवढ्यामध्ये रूममध्ये गेली ती, असे पण ही राजश्री सर्वांसमोर या शकुंतलाला बोलते. त्यानंतर इकडे ही काकू बोलते की अगं माझ्या मागे लग्न आहे, मी लग्न सोडून तुझ्या मुलाला कसं किडनॅप करू आणि कशाला मी डोक्याला टेन्शन वाढवू, असे पण ही काकू या शकुंतलाला बोलते. त्यावर शकुंतला बोलते की तुझ्या नातीला बोलव खाली, मग आपण तिला विचारूयात आयुषराव कुठे आहेत ते. काकू बोलते की इथे लग्न सोहळा आहे, त्यामुळे थोडासा संयम राख, मी शांत आहे ना, मग तू पण शांत शांततेमध्येच बोल, असे पण काकू या शकुंतलाला बोलते. त्यावर शकुंतला बोलते की तू तुझ्या नातीला बोलून आणती की नाही, नाहीतर मला रूम दाखव, मी जाते. तर आता इकडे राघव आणि सिंधू दोघेही या शकुंतलाकडे बघतात. त्यानंतर इकडे काकू रेशमाला सांगते की जा अन्वीला घेऊन ये. तेवढ्यामध्ये राघव ह्या रेशमाला बोलतो की नाही जाऊ नको थांब. काकू हे नेमकं काय चाललं गं, असे पण राघव या शकुंतलासमोर काकूला विचारतो. राघव बोलतो की नाही जमणार शकुंतला, हे ज्यावेळेस अन्वी ही विधीसाठी खाली येईल ना त्याच वेळेस अन्वीला तुम्हाला काय प्रश्न विचारायचे ते विचारा, आता अन्वी खाली येणार नाहीये, असे राघव या शकुंतलाला बजावून सांगतो. त्यानंतर शकुंतला बोलते की नाही ते जमणार नाही, तुम्ही त्या मुलीला खाली बोलवाच. तेवढ्यामध्ये राघवसुद्धा बोलते की अहो काकू कशासाठी तिला खाली बोलवायचंय, विधीला तर ती खाली येणार आहेच ना, मग तुम्हाला काय प्रश्न विचारायचे ते विचारू शकता, परंतु आता कशाला बोलावताय, असे पण श्री सिंधू या शकुंतलाला बोलते. तेवढ्यामध्ये सिंधूसुद्धा बोलते की तुम्ही आम्हाला दरवेळेस तुमच्या तालावर नाचायला बघताय, परंतु आता ते जमणार नाहीये, अन्वी ही विधीच्या वेळेसच खाली येणार. तर आता रत्नाकर सुद्धा बोलतात की खरोखर वहिनी सिंधू जे बोलते ते अगदी बरोबर बोलते. तर शकुंतला बोलते की तुमची जर एवढी सत्याची बाजू आहे ना मग तुम्ही अन्वीला खाली बोलावून घ्या. तेव्हा मात्र इकडे रत्नाकर लगेच या शकुंतलाकडे बघतात. तेवढ्यामध्ये काकू बोलते की ज्याला कर नाही त्याला डर कशाला, जा रेश्मा ते अन्वीला रूममधून घेऊन ये. आता राघव आणि सिंधू दोघे या रेश्माकडे बघतात. रेश्मा घाईघाई रूममध्ये जात असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अन्वी आता या रूमच्या बाहेरून निघून दुसरीकडे येऊन थांबलेली असते, कारण राघव व सिंधूने हा प्लॅनिंग केलेला असतो. तर आता अन्वी ही ऋषभची खूप वाट खूप वाट बघत असते आणि ऋषभ जर हा पटकन आला नाही तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो, असे पण अन्वी ही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये ऋषभ हा स्कूटी गाडीवर तिथे पोहोचतो आणि बोलतो की सॉरी बरं का अन्वी, मला थोडासा वेळ झाला आहे. इकडे हा ऋषभ बोलतो की अन्वी चल पटकन बस गाडीवर, आपल्याला जायचं आहे, तिकडे आयुष खूप वाट बघत असेल. तर आता अन्वी ही घाई घाई गाडीवर बसते आणि ऋषभ व अन्वी दोघेही गाडीवरून जातात. इकडे असं बघायला मिळतं की रेश्मा ही रूममध्ये येते आणि अन्वीला आवाज देऊ लागते, परंतु अन्वी काही रूममध्ये नसतेच. त्यानंतर इकडे रेश्मा ही आता सर्वांसमोर येते आणि काकूला बोलते की काकू अन्वी रूममध्ये नाही. त्यावर सिंधू बोलते की अगं अशी कशी अन्वी आत्ता कुठे गेली, तू तर आत्ताच तिला रूममध्ये घेऊन गेली ना, असेही सिंधू या रेश्माला बोलते. जवळ प्रमोद सुद्धा बसलेला असतो. त्यानंतर इकडे शकुंतला बोलते की म्हातारीने कोंबडं झाकण्याचा खूप काही प्रयत्न केला, परंतु शेवटी कोंबड्याने त्याची जात दाखवलीच, असे पण ही शकुंतला या काकूकडे बघत बोलते.
मधू ह्या सिंधूला विचारते की अगं अन्वी रूममध्ये नाही आहे, आयुष पण गायब आहे, मग हे नेमकं गेलेच कुठे? तेव्हा सिंधू बोलते की तुम्ही मधुताई मला कसं काय असा प्रश्न विचारताय, मला काय माहिती कुठे गेले ते, असे पण ही सिंधू या मधूची बोलती बंद करते. त्यानंतर मधू बोलते की हा रत्न पारख्यांच्या स्टेटसचा प्रश्न आहे त्यामुळे विचारते. तर ही सिंधू बोलते की परंतु मला माहीतच नाही ना अन्वी कुठे गेली ती, मी इथे आणि राघव दोघेही आम्ही सकाळपासून लग्नाचीच कामे उरकतोय, आम्हाला काय माहिती कुठे गेली ते, असे पण सिंधू या मधूला बोलते. त्यानंतर आता प्रमोद हा रुक्मिणी समोर येतो आणि काकूला बोलतो की रुक्मिणीताई तुमची नात कुठे आहे? माझी चूक झाली व खूप मोठी, कारण तुमची नात प्रेग्नेंट असताना सुद्धा मी तिच्याशी लग्नाला तयार झालो, ती तिच्या प्रियकराला अजून विसरलेली नाहीच आहे, असे पण हा प्रमोद सर्वांसमोर या काकूला बोलतो. तेवढ्यामध्ये ऋतुराज बोलतात की अन्वी घरामध्येच आहे, प्रमोदराव तुम्ही थोडंसं शांत व्हा, असे पण हा ऋतुराज या प्रमोदला सांगतो. त्यावर हा प्रमोद बोलतो की झालं ते खूप झालं, झाला तो अपमान खूप झाला, आता हे लग्न मोडलं म्हणून समजा, असे पण प्रमोद या काकूकडे बघत बोलतो. ते ऐकून मधू आणि काकू यांना खूप मोठा धक्का बसतो. असं बघायला मिळतं की ऋषभ हा अन्वीला घेऊन इकडे आयुषकडे येतो. समोर आयुषला बघताच या अन्वीला खूप आनंद होतो. अन्वी धावत पळत लगेच आयुषच्या जवळ जाते आणि आयुषला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आयुष हा अन्वीला बोलतो की ठीक आहे ना अन्वी तू? तर अन्वी बोलतो की तू माझ्यासोबत असला की मग मी ठीक असते. त्यानंतर अन्वी ही ऋषभचे आभार मानते. तर समोर ब्राह्मण गुरुजी सुद्धा असतात. इकडे असं बघायला मिळतं की प्रमोद हा रागारागानेच इकडे रत्न पारख्यांच्या घरातून निघून जातो. दुसरीकडे शकुंतला ही या काकूला बोलते की आमदारीनबाई तुमची नात अजून किती जणांचे आयुष्य असे बर्बाद करणार आहे. त्यानंतर इकडे आता आयुष छान तयार होऊन आलेला असतो. दोघेही नवरी नवरदेवाच्या लुकमध्ये असतात. दोघेही ब्राह्मण गुरुजींसमोर बसलेले असतात आणि बाहेरून लॉक लावलेला असतो. ऋषभ हा बाहेर असतो. तेवढ्या शकुंतलाची माणसे तिथेच आलेली असतात आणि बोलतात की आपल्याला जर आयुषराव सापडले नाही तर शकुंतला आपलं काही खरं करणार नाही. तेवढ्यामध्ये हे माणसे बोलतात की आता आपण हा लॉक तोडूयात. तर ऋषभ लगेच फोनवर बोलतो की अहो मी घर बघायला आलो आहे, लॉक आहे, थोड्या वेळाने तुम्हाला कॉल करतो. तर आता ऋषभ या माणसांना बोलतो की मला हे घर बघायचं आहे परंतु ह्या घराला लॉक आहे, ब्रोकर येत आहे, त्यामुळे मी इथे थांबलो आहे, असे सुद्धा या ऋषभने या गुंडांना खोटं सांगितलेलं असतं. त्यानंतर ते गुंड तेथून निघून जातात. त्यानंतर इकडे राघव हा सर्वांसमोर येतो. तर राजश्री बोलते की राघव तू कुठे गेला होतास? तर आता राघव बोलतो की अगं माझ्या मोबाईलची बॅटरी थोडी डिस्चार्ज झाली होती त्यामुळे मी तिकडे गेलो होतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये ही शकुंतला राघवला बोलते की तुम्ही पोलिसांमध्ये आहे ना? तर राघव बोलतो की हो ना. तर आता इकडे ही शकुंतला बोलते की ह्या मुलीनेच आमच्या मुलाला किडनॅप केलं आहे, त्यामुळे तुम्ही हिला पोलिसांमध्ये घेऊन चला, असे ही शकुंतला राघवला बोलते. त्यावर सिंधू आणि राघव दोघे या शकुंतलाकडे बघतात. जवळ काकू आणि सर्व रत्नाकर सर्वजण उभे असतात. तर मित्रांनो आयुष व अन्वी यांचा लग्न सोहळा तर पार पडत चाललेला आहे. आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.